तेव्हा तोही हल्ला प्लॅन करण्यात त्याचा हात होता. मात्र तिथे लष्कर तोयबाच्या खाली इंडियन मुजाहिदीन आहे, ज्यांचं भारतातलं नेटवर्क शाबूत होतं, पण सिमीचं जे सगळ्यात खालचं नेटवर्क आहे Student Islamic Movement of India, ते खिळखिळं झालेलं होतं. म्हणून तिथे दुसरा भाग असा की शिंदे, अजित पवार आणि अमित शहा आणि फडणवीस यांची जी बैठक होईल त्यातनं अनेक गोष्टी होतील. त्यातला महत्त्वाचा मला जो मुद्दा वाटतो तो असा आहे की गेले चार महिने, तीन साडेतीन महिने, शंभर दिवस होऊन गेले सरकारचे, तरी सरकार आहे असं जनतेला वाटतंय का? तर आपली फसवणूक झाली, आपण पासवर्ड दिला, लिंक दिली, तर त्याचा सर्व्हर जर परदेशात असेल तर त्या गुन्हेगारापर्यंत पोहोचणं अवघड जातं, कारण त्या देशाची आपली ट्रिटी काय, करार काय, त्याच्यावरही सगळं ठरतं.
मंडळी नमस्कार. महाराष्ट्र मल्टीमीडिया कम्युनिकेशन्स अर्थात एम एम सी न्यूज नेटवर्कच्या वर्तमानच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी मिलिंद लिमये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मंडळी, आपल्यासमोर आजचे दोन विषय महत्त्वाचे आहेत. ते एक विषय त्यातला असा आहे की अमित शहांचा दौरा महाराष्ट्रामध्ये होतोय. काल संध्याकाळी किंबहुना काल रात्री ते पुण्यामध्ये दाखल झालेले आहेत. आज दिवसभर त्यांचा रायगड जिल्ह्यातला म्हणजे रायगड किल्ल्यावरचा दौरा आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची पुण्यतिथी आहे आणि त्यानिमित्ताने त्यांनी आज रायगडाची भेट ठरवलेली आहे. त्यानिमित्ताने अनेक गोष्टी होतील. या वरवरच्या गोष्टी जरी साध्या दिसत असल्या तरी ह्याच्या मागे बरंच काही राजकारण घडणार आहे, कारण दुपारच्या वेळेला ते सुनील तटकरे यांच्या घरी जाऊन जेवणार आहेत, तिथे काहीतरी राजकीय चर्चा होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळं आटोपल्यानंतर आज संध्याकाळी ते मुंबईत दाखल होणार आहेत. आज आपण मी आज आणि हे कालचं असं एवढ्यासाठी म्हणतो आहे की आम्ही हा व्हिडिओ जो आहे हा बारा तारखेला म्हणजे शनिवारी रेकॉर्ड करतो आहे, आज रेकॉर्ड करतो आहे आणि म्हणून अमित शहांचा दौरा अजून अद्याप पूर्ण झालेला नाही, अपूर्ण आहे. मात्र या निमित्ताने घडणाऱ्या ज्या घडामोडी आहेत, या राजकीय घडामोडी आहेत, या निमित्ताने आपण या विषयावरती चर्चा करणार आहोत. आणि अर्थातच दुसरा विषय जो आहे तो तव तहव्वुर राणा, जो मुंबई खटल्यातला म्हणजे मुंबईवरती हल्ल्यातला जो महत्त्वाचा आरोपी आहे, ज्यांनी संपूर्ण मुंबईमध्ये ज्या ज्या ठिकाणी हल्ले झाले त्या त्या ठिकाणी रेकी केली होती आणि ती सगळी माहिती I S आयला दिलेली होती आणि त्याच्या आधारे या पुढचा हल्ला प्लान झालेला होता. अशा पद्धतीचा माणूस, अशा पद्धतीचा मोठा आरोपी महा भारताच्या ताब्यात आलेला आहे आणि तो ताब्यात येत असताना ज्या काही सगळ्या घडामोडी घडलेल्या आहेत या सगळ्यावरती आपण आज चर्चा करणार आहोत. अर्थातच त्यासाठी माझ्यासोबत नेहमीप्रमाणे आहेत वरिष्ठ पत्रकार शैलेंद्र परांजपे. शैलेंद्र नमस्कार.
नमस्कार.
शैलेंद्र, सुरुवात आपण तहव्वुर राणापासून करणार आहोत. तहव्वुर राणा हा मुंबईच्या हल्ल्यातला म्हणजे मुंबईमध्ये अत्यंत घातक असा हल्ला झाला. थेट पाकिस्तानी अतिरेकी मुंबईमध्ये शिरले, त्यांनी त्यावेळेचं ओबेरॉय आणि आता तर ट्रायडंट आणि नंतर ताज हॉटेल या ठिकाणी अक्षरशः विध्वंस घडवला. मुंबई व्ही टी जे स्टेशन, ज्याला आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणतो, या ठिकाणी जाऊन मोठा हल्ला केला, जी टी हॉस्पिटलमध्ये हल्ला केला आणि या सगळ्यामागे जो सूत्रधार होता या सूत्रधारांपैकी एक असणारा जो आहे तो हा तहव्वुर राणा आहे. अनेक वर्षांच्या राजनैतिक प्रयत्नानंतर सगळ्या प्रकारच्या प्रयत्नानंतर तो अमेरिकेच्या ताब्यातून आत्ताच्या घडीला भारतामध्ये आलेला आहे, म्हणजे भारताच्या ताब्यात आलेला आहे. आणि त्यानिमित्ताने हे होत असताना योगायोग असा आहे की ज्या वेळेला हल्ला झाला होता त्यावेळेला मुंबई पोलिसामध्ये सह सहआयुक्त असणारे सदानंद दाते आज एन I एचे प्रमुख आहेत आणि एन I एची भूमिका त्याला परत आणण्यामध्ये आहे. तर ह्या सगळ्या मागचं जे काय गणित आहे, हे गणित नेमकं काय, म्हणजे कितपत मोठं यश आहे हे आणि एन I एची भूमिका या संदर्भामध्ये काय सांगता येईल आपल्याला?
दोन तीन पातळ्यांवर तहव्वुर राणा यांच्या प्रत्यार्पणाबद्दल आपल्याला बोलायला लागेल आणि त्यातले दोन तीन महत्त्वाचे विषय आहेत की जसं आपल्याला माहिती आहे की हा सगळा जो मुंबई हल्ला झाला आणि या हल्ल्याला जागतिक पातळीवर प्रसिद्धी मिळाली. त्याचं कारण असं आहे की मुंबई भारताची आर्थिक राजधानी आहे आणि जवळपास बावन्न ते साठ तास मुंबई अक्षरशः होस्टेज केल्यासारखी अख्खी शहर बंद झाल्यासारखं परी वेठील धरलं गेलं होतं.
वेठीला वेठीला धरलं होतं.
आणि अचानकपणे आपल्या समुद्रकिनाऱ्यावरनं कुलाबा भागातनं मुंबईत दाखल झालेल्या अतिरेक्यांनी अंधाधुंद गोळीबार केला. आता अंधाधुंद गोळीबार केला तर हा हल्ला जो होता हा मूलतः त्या हल्ल्यातल्या हल्लेखोरांना याची कल्पना होती की आपण आपला प्राण द्यायचा. म्हणजे एखादा रा राजीव गांधींना ज्या प्रकारे आयईडीनी मारलं गेलं, म्हणजे इम्प्रोव्हाइज्ड एक्सप्लोजिव्ह डिव्हाइसने, त्यावेळेला त्या व्यक्तीला माहिती होतं की हा ब्लास्ट झाला की आपण मरणार आहोत. म्हणजे स्वतःचा जीव द्यायला तयार झालेले जिहादी पद्धतीचे हे अतिरेकी होते, दहशतवादी होते. मुंबईवर यापूर्वी हल्ले झालेत का? झालेत. म्हणजे ट्रेनमध्ये ब्लास्ट झालाय, आणखीन कुठेतरी ब्लास्ट घडवला गेलाय, शेअर बाजारात ब्लास्ट झाला किंवा असे ब्लास्ट झाले त्यावेळेला सिरियल ब्लास्ट हे झाले बाबरी ढाचा पाडल्यानंतर, त्यानंतर ट्रेनमध्ये ब्लास्ट झाले काही, मग त्यावेळेला टिफिनच्या डब्यातनं बॉक्स मधनं एक बॉम्ब ब्लास्ट झाला वगैरे वगैरे.
ट्रेनमध्ये ट्रेनमध्ये झालं. हा, ट्रेन, बरोबर आहे, बरोबर आहे.
हे जे सगळे हल्ले होते, हे हल्ले आणि मुंबईचा हल्ला सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला, यात एक मूलभूत फरक असा आहे की हा एक अतिशय संघटित ऑर्गनाइज पद्धतीचा आणि संपूर्ण देशाला हादरा बसवेल अशा प्रकारचा हल्ला होता.
त्याच्यात बेसिक फरक आहे.
मुंबई साठ तास बंद, पंचावन्न तास बंद, याची आर्थिक परिमाणही खूप मोठी आहेत. आता हा जो हल्ला झाला याच्यामध्ये तहव्वुर राणाचा रोल काय, म्हणजे आज तहव्वुर राणाला आणलंय परत भारतात आणि त्याला दोन प्रकारच्या गोष्टी असतात. एखादा गुन्हा घडला किंवा हल्ला झाला की त्याच्यावर पहिली रिटॅलिएशन म्हणजे प्रतिहल्ला करणं किंवा त्यावेळेला लोकांनी प्रतिसाद काय दिला तो, म्हणजे काही पोलीस दलातले लोक लढले, एन एस जीचे लोक लढले, काही एन एस जीचे कमांडोही शहीद झाले त्याच्यामध्ये. तर हा पहिला प्राथमिक त्याचा प्रतिसाद की हल्ल्याला प्रतिहल्ल्याचं उत्तर. दुसरा असतो तो तपास केला जातो आणि त्यातनं अतिरेकी किंवा त्यांच्या मागचे मास्टरमाइंड पकडले जातात. आणि तिसरा म्हणजे समजा हे जे मास्टरमाइंड आहेत, म्हणजे आपल्याकडे आता सायबर गुन्हे वाढले, तर एखादा गुन्हा करताना आर्थिक गुन्हा झाला, आपली फसवणूक झाली, आपण पासवर्ड दिला, लिंक दिली, तर त्याचा सर्व्हर जर परदेशात असेल तर त्या गुन्हेगारापर्यंत पोहोचणं अवघड जातं, कारण त्या देशाची आपली ट्रिटी काय आहे, करार काय, त्याच्यावर हे सगळं ठरतं. त्यामुळे आता प्रश्न असा आहे की हा जो तहव्वुर राणा आणलाय भारतात, हे कितपत यश आहे? तर हे मुत्सद्देगिरीचं यश आहे, डिप्लोमॅटिक सक्सेस आहे. आणि भारत अमेरिका अमेरिकेतले जे सुधारलेले संबंध आहेत गेल्या काही काळात, कारण जागतिक पातळीवर चीन आणि अमेरिका या महासत्ता आहेत आणि भारत हा थोडासा नाही म्हटलं तरी अमेरिकेच्या जवळ गेलेला आहे. ही जी परिस्थिती आहे त्याचं हे यश आहे. त्याच्याच बरोबर या यशातनं खूप गोष्टी घडणार आहेत, त्या मी पुढे सांगेन तुमच्या प्रश्नाला उत्तर देताना. पण तहव्वुर राणाला पकडलं त्याचं मोठं यश अशासाठी आहे की त्या हल्ल्यातला एक कसाब नावाचा जिवंत अतिरेकी आपण पकडला. तो ओंबळे यांनी त्याला मिठी मारली आणि त्यांच्या पोटात त्यांनी गोळ्या घातल्या तरी सुद्धा त्याला पकडलं. तर तुकाराम ओंबळे हे सगळ्यात मोठे लढलेले पोलीस खात्यातले म्हणावे लागतील आपल्याला, आणि त्यांच्यामुळे जगाच्या इतिहासात पहिला जिवंत दहशतवादी आपण पकडला. त्याला शिक्षा झाली, त्याचं कोर्ट ट्रायल झाली, सगळं होऊन फाशी पण दिली गेली. आता तहव्वुर राणा आणि डेव्हिड
कोलमन हेडली
कोलमन हेडली या दोघांचा रोल काय, तर हेडलीने रेकी केली होती आणि जी जी ठिकाणं जिथे हल्ले करायचे ती पाहून गेला होता. सव्वीस अकराचा हल्ला झाला त्याच्या आठ दिवस आधी, म्हणजे सोळा ते तेवीस का एकवीस नोव्हेंबर, सोळा ते एकवीस नोव्हेंबर या पाच दिवसात राणा मुंबईत राहून गेला फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये. त्यांनी ताजमध्ये पाहिलं, सगळीकडे पाहून गेला. म्हणजे जो प्लॅन हेडलीने केला, हेडलीने केला नाही, त्याला फायनल स्वरूप देणं, शेवटचा हात फिरवणं, रंगीत तालीम म्हणतो त्या पद्धतीने त्यांनी सगळं लोकेशन बघून इथे शक्य आहे का या गोष्टी करणं, हे सगळं तो बघून गेला पाच दिवस.
त्यांनी सुद्धा रेकी केली,
आता तहव्वुर राणा कोण आहे? तहव्वुर राणा हा माणूस आहे आणि हेडली जे आहेत, हेडली हे त्याचं नंतरचं नाव आहे, तो नंतर तिकडे गेल्यानंतर कॅनडा अमेरिकेत. आधीचं त्याचं नाव वेगळं आहे, ते मुस्लिमच नाव आहे. आणि हे दोघंही पाकिस्तानमध्ये शिकलेले आहेत, बालपणीचे मित्र आहेत, बालपणी शाळेत बरोबर होते, मूळ पाकिस्तानी, बालपणीचे मित्र आहेत शाळेतले, हा काही योगायोग नाही.
म्हणजे मूळचे ते पाकिस्तानी आहेत,
पुढे काय झालं तर पुढे हेडली आधी बाहेर पडला, त्याच्यानंतर तहव्वुर राणा कॅनडाकडे गेला आणि मग त्यांनी भारतामध्ये इमिग्रेशनचं ऑफिस उघडलं आपल्या ताडदेव भागात, म्हणजे ग्रँट रोड चर्नी रोडच्या इथे ग्रँट रोड आणि बॉम्बे सेंट्रलच्या मध्ये ताडदेव भाग आहे, तिथे त्यांनी एक ऑफिस काढलं. काय ऑफिस होतं तर तो मुळात पाकिस्तानच्या आर्मीशी संबंधित डॉक्टर होता, म्हणजे तो आर्मीला सर्व्हिस देणाऱ्या डॉक्टरपैकी होता.
बरोबर आहे,
आणि तिथनं तो बाहेर पडून कॅनडात गेला आणि मग भारतात आतंक करायचा आहे, भारत आणि जगात इतरत्र, ह्या सगळा आधी प्लॅन करून तो आणि हेडली काम करतायत. आणि राणांनी मुंबईमध्ये ऑफिस काढलं आणि त्या ऑफिसचा फायदा घेऊन त्या ऑफिसमधनं त्यांनी डेव्हिड हेडलीचं इमिग्रेशन तयार केलं, पासपोर्ट तयार झाले आणि त्याचा पासपोर्ट तिकडचा होता, त्याला व्हिसाचं दहा वर्षाचा व्हिसा मिळवून दिला, तो राणाच्या ऑफिसने मिळवून दिला इथनं.
भारतामध्ये.
आणि मग राणा आणि हेडली हे दोघे हँड इन ग्लोव्ह आहेत, हे दोघे मास्टर माइंडच आहेत. फक्त हे दोघं मास्टर माइंड असूनही कारवाई करता आली नव्हती. दोन हजार आठला हल्ला झाल्यानंतर सतरा वर्ष झाली कसाबला फाशी दिल्यावर सुद्धा. काय झालं मध्यंतरी दोन हजार नऊ मध्ये शिकागोमध्ये हेडलीला पकडलं अमेरिकेच्या पोलिसांनी.
आणि अमेरिकेच्या पोलिसांनी दोघांनाही पकडलं. हेडलीने त्यामध्ये गुन्हा कबूल केला आणि त्याने असं सांगितलं की राणा आणि मी ते दोघंही या हल्ल्याशी संबंधित आहेत आणि राणा राणाला या सगळ्या लिंक ज्या आहेत, I S I म्हणजे पाकिस्तानची इंटेलिजन्स एजन्सी जे I S I, त्यानंतर लष्कर ए तोयबा, त्यानंतर हफीज सईद जो या हल्ल्याचा मास्टर माइंड होता आणि त्याचं नाव कसाबनी त्याच्या जबानीत घेतलं होतं, पकडल्या पकडल्या, त्याचा व्हिडिओ पण अवेलेबल आहे. तर त्या हफीज सईद आणि या सगळ्यांचे संबंध आहेत, माझे सुद्धा आणि राणाचे सुद्धा, आणि राणाला या सगळ्याची कल्पना आहे. हे हेडलीनी सांगितल्यानंतर राणा याचा मास्टर माइंड हे बातम्यातनं पुढे आलं हेडलीच्या तपासानंतर. हेडलीने काय केलं तर हेडलीला अमेरिकेच्या न्यायालयात शिक्षा झाली आणि ती इतकी प्रदीर्घ शिक्षा की त्याला इथे आणता येणार नाही, म्हणून आतापर्यंत कसाबला मारलं, तो हल्ला तिथे संपला, दहा अतिरेकी मारले गेले, पण त्याचे सूत्रधार बाहेर होते, मोकाट होते, हेडली तिकडेच आहे, त्याला लगेच आणता येणार नाही. पण मुत्सद्देगिरीचं यश असं आहे की तहव्वुर राणा हा आणखीन प्रमुख आहे, हेडलीपेक्षाही प्रमुख आहे. कारण काय तर तहव्वुर राणाने हे सगळं प्लॅन केलं, असा असा हल्ला करायचा, आणि तो कोणाच्या आदेशावरनं, तर लष्कर ए तैयबाच्या आणि I S आयच्या हा आदेशावरनं. आता राणाला पकडल्यानंतर त्याचं जे इंट्रॉगेशन होईल एन I एच्या वतीने, ते इंट्रॉगेशन करताना कदाचित या गोष्टी पुढे येतील. आणि पाकिस्तान आतापर्यंत या सगळ्या अतिरेक्यांना आणि कसाबला डिसोन करतायत. कसाबने आपण कुठे राहिलो, वाढलो, जन्माला आलो हे सगळं सांगितलंय, तरी डिसोन करतायत. तर मुत्सद्देगिरीचं यश असं आहे की राणाच्या जबानीतनं, आणि तो आज कोऑपरेट करत नाही एन आयला, पण ते पुढे येईल आणि पाकिस्तानचा हात उघडपणे जगासमोर आणता येईल.
मी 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 हा मी त्याच मुद्द्याकडे येत होतो की कारण विषय असा होता की कसाबला ज्या वेळेला पकडला तेव्हा तो मूळचा कुठला आहे, पाकिस्तानचा आहे, पाकिस्तान त्यांनी स्वतःच सांगितलं, त्याचं त्याच्या आईवडिलांपर्यंत पोचले झालं.
त्यांनी स्वतः सांगितलं, सगळ्या गोष्टी होत्या.
त्यावेळेला कसाबचे जे सगळे जबाब नोंदवले गेले, या जबाब नोंदवताना पाक भारताने परदेशाच्या म्हणजे युरोपीय युरोप असतील, अमेरिका असेल किंवा तत्सम जे काय सगळे देश असतील यांच्या तपास यंत्रणांना समोर इथे आणलं. त्यांना कसाबनी केलेले जे काय जबाब होते, नोंदवलेले ते जबाब होते, हे सगळे दाखवले, म्हणजे सगळे डॉक्युमेंट्स त्यांना दाखवण्यात आले. म्हणजे पाकिस्तानचा जो दहशतवादी चेहरा आहे हा उघड करण्यामध्ये भारताला मोठ्या प्रमाणावरती कसाबमुळे यश झालं, त्याला जिवंत पकडल्यामुळे. हा आपण आता भारतामध्ये आहोत तर रूल ऑफ लॉ आहे आपल्याकडे, आपलं कायद्याचं देश आहे, कायद्याने चालणारा देश आहे, म्हणून त्याला रितसर वकीलही दिला गेला. तसाच वकील आता तवर तहव्वुर राणाला पण देण्यात आलेला आहे. कसाबनी जे काय सगळं सांगितलेलं आहे हे लोकांच्या समोर आल्यानंतर, तहव्वुर राणाने सांगितल्यानंतर जे लोकांसमोर येईल हे आंतरराष्ट्रीय समुदायाला पुन्हा एकदा पटवून देण्यामध्ये भारताला जे यश येणार आहे ते किती महत्त्वाचं आहे. एक दुसरा मुद्दा <clears throat> मगाशी थोडासा उल्लेख राहिला, तो म्हणजे ज्या वेळेला कसाब किंवा तत्सम जे सगळे अतिरेकी इथे आलेले होते त्यांशी त्यांच्याशी लढणारे, दोन हात करणारे एक वरिष्ठ पोलीस अधिकारी जे आता एन I एचे प्रमुख आहेत, सदानंद दाते, हे आता त्याचा तपास करणार आहेत. म्हणजे ज्यांनी सुरुवातीचा हल्ला पण पाहिलेला आहे आणि आता त्या हल्ल्याचा मास्टर माइंड सुद्धा त्यांच्या तपासामध्ये समोर आलेला आहे. या दोन्ही गोष्टी लोकांसमोर म्हणजे आंतरराष्ट्रीय समुदायासमोर जाताना भारताला किती महत्त्वाचा होणार आहे किंवा किती फायद्याचं ठरणार आहे?
सगळ्यात पहिल्यांदा आपल्या प्रेक्षकांना एक गोष्ट सांगतो की हे जे सदानंद दाते आहेत ते माझे बालपणीचे मित्र आहेत. म्हणजे आम्ही एका गल्लीत राहायचो आणि आपण लहानपणी जे खेळ खेळतो ते सगळे खेळ आम्ही एकत्र खेळलोय. गणपती उत्सव बसवला, नाटक बसवलंय, वक्तृत्व स्पर्धात भाग घेतल्यात गणपतीतल्या. इथपासनं आम्ही दहावीपर्यंत म्हणजे बरोबर वाढलो. दहावीत शाळा जरी वेगळ्या असल्या तरी समवयस्क आहोत, ते माझ्यापेक्षा दहा एक महिन्यांनी लहान आहेत, परंतु अतिशय ब्राईट आणि प्रामाणिक अधिकारी आहेत, कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत. आणि ज्यांना माहीत नसेल त्यांना सांगतो, सव्वीस अकरामध्ये कामा हॉस्पिटलला ते जे लढले त्यावेळेला अगदी दोन वाक्यात सांगायचं तर साधारणपणे पाऊण तास ते लढले आणि टेरेसवर काही लोकांना बंधक बनवलं होतं कसाब आणि इस्माईलने, आणि त्या दोघांनी वरनं फायरिंग केलं त्यांच्या लेटेस्ट बंदूक ए के फॉर्टी सेवन वगैरेंनी, आणि शिवाय त्यांनी पाच बॉम्ब टाकले, हँड ग्रेनेड्स टाकले. ते हँड ग्रेनेड्स फुटले, त्यातला एकाचा कपचाही डोळ्यात गेला आहे त्यांच्या, तो अजूनही आहे मला वाटतं, काढायला प्रॉब्लेम होता नाही तर डोळ्याला इजा झाली असती. दुसरं म्हणजे ते खूप गंभीर जखमी झाले. पाचवा बॉम्ब त्यांच्या पायाखाली फुटला, उजव्याच्या थोडा उजव्या पायाच्या थोडा पुढे, ते उडून पडले. आणि नंतर मग कसाब आणि इस्माईल खाली आले उतरून, आणि नंतर पंधरा वीस मिनिटांनी अर्ध्या तासांनी त्यांनी करकरे आणि या लोकांना गोळ्या घातल्या. तर हा जो सगळा इतिहास सांगायचं कारण असं की दाते हे प्रत्यक्ष ऍक्शनमध्ये लढलेले अधिकारी आहेत आणि आणि ते आता पुढे प्रमोट होऊन एन I एचे प्रमुख झाले.
आणि तेच आता एन I एचे प्रमुख आहेत,
तेव्हा त्यांना ही केस सगळी माहिती आहे, त्याचा अभ्यास त्यांचा सगळा आहे. ते स्वतः पीएचडी इकॉनॉमिक ऑफेन्सेस आहेत, आर्थिक गुन्ह्यातले तज्ज्ञ आहेत, व्हाईट कॉलर क्राईमचे फुलब्राईट फेलो म्हणून अमेरिकेत न्यूयॉर्क पोलीस डिपार्टमेंट बरोबर त्यांनी काम केलंय. असं सगळं असताना दाते आता एन I एचे प्रमुख असल्यामुळे त्यांना हे सगळं केस माहिती आहे. या विषयामध्ये सव्वीस अकरामध्ये रमेश महाले ज्यांनी बाराही गुन्ह्यांचा तपास केला, त्यांचं एक पुस्तक आहे हा तपास कसा केला, आणि त्यांनी फार बारकाईने तपास केला या सगळ्या गुन्ह्यात. त्याचा फायदा आला कसाबला फाशी देण्यात. तीच गोष्ट आता होणार आहे. फक्त तहव्वुर राणाच्या बाबतीत मुद्दा असा आहे की आज तहव्वुर राणा आणि हेडली यांचे साधारणपणे दोनशे ते अडीचशे फोन कॉल, म्हणजे दोनशे तीसच्या दरम्यान फोन कॉल आहेत एकमेकांशी.
ज्याला आपण सीडीआर म्हटलं सीडीआर म्हटलं जातं.
ते एकमेकांशी संपर्क केला आहे आणि एकमेकांशी त्यांनी संपर्क करून वेळोवेळी काय काय बोललं हे टप्प्याटप्प्याने येईल, आणि शिवाय त्याच्या इंट्रोगेशनमध्ये काही गोष्टी येतील. तो आता कोऑपरेट करत नाहीये, त्याचं वय चौसष्ट आहे, परंतु एन I A असेल किंवा आपल्या पोलीस यंत्रणा असतील, आपल्याकडे अद्ययावत तंत्रज्ञान आहे, त्यात आर्टिफिशियल इंटेलिजन्ससह अनेक विषयात आता इतकी प्रगती झाली आहे की लाय डिटेक्टर होते पूर्वी, खरं बोलतोय का खोटं बोलतोय, सायकोलॉजिकल वॉरफेअर असतं, त्याला मानसशास्त्रीयदृष्ट्या दबावात आणून अनेक गोष्टी त्याच्याकडनं काढून घेता येतील, आणि त्यामुळे तो जेव्हा बोलेल त्यावेळेला पाकिस्तानची खऱ्या अर्थाने पंचायत होतील असं मला वाटतं. आणि हेडलीला लगेच आणणं जरी शक्य नसलं तरी राणाला आणून फार मोठं मुत्सद्देगिरीचं यश मिळालंय. आणि सव्वीस अकराचा जो हल्ला आहे त्याच्यामध्ये आत्ता लष्कर तोयबाच्या आदेशाने घडवणारा तहव्वुर राणा आहे, त्यांनी हेडलीचाही वापर केला, हेडलीने डिटेल रेकी केली. त्यांचा इतर शहरातही प्लॅन होता आपल्या भारताच्या, म्हणजे आग्रा असेल, चेन्नई असेल, मला वाटतं पाच सहा शहर आहेत जिथे त्यांनी दौरे केलेत. पुण्यामध्ये जो जर्मन बेकरीचा ब्लास्ट झाला तोही हल्ला तिथे डेव्हिड हेडलीने रेकी केली होती, तो येऊन गेला होता, तेव्हा तोही हल्ला प्लॅन करण्यात त्याचा हात होता. मात्र तिथे लष्कर ए तोयबाच्या खाली इंडियन मुजाहिदीन आहे, ज्यांचं भारतातलं नेटवर्क शाबूत होतं, पण सिमीचं जे सगळ्यात खालचं नेटवर्क आहे Student Islamic Movement of India, ते खिळखिळं झालेलं होतं. म्हणून तिथे बॉम्ब प्लॅन करणाऱ्यांनी जर्मन बेकरीत थोडासा लेट झाला त्यांना. तो जर पंधरा वीस मिनिटं आधी ब्लास्ट झाला असता जर्मन बेकरीचा तर आंतरराष्ट्रीय रॅमिफिकेशन झाली असती. कारण ओशो कम्युन किंवा ओशोंचा जो आश्रम आहे त्याच्यात परदेशी नागरिक मोठ्या प्रमाणावर आहेत, त्यांचं सातला प्रवचन असतं पडद्यावर, ते ऐकायला ते गेले त्या जर्मन बेकरीतनं. ते जर पंधरा वीस मिनिटं आधी ब्लास्ट झाला असता तर फार मोठा आंतरराष्ट्रीय संकट निर्माण झालं असतं, डिप्लोमॅटिक संकट निर्माण झालं असतं. तो हल्ला फसला आणि त्यानंतर आता हा मुंबई टेरर अटॅक आहे. तर मुंबई टेरर अटॅक जो आहे त्याची डायमेन्शन आंतरराष्ट्रीय आहे. खूप मोठा हल्ला भारतावरचा होता, म्हणून कसाब मारला, दहा बाकीचे अतिरेकी नऊ मारले गेले. पण तहव्वुर राणाच्या अटकेमुळे हा विषय संपणार नाहीये. तर कदाचित डिप्लोमॅटिक किंवा मुत्सद्देगिरीच्या आंतरराष्ट्रीय संबंधांच्या पातळीवर हा विषय खूप मोठा होईल आणि पाकिस्तान आणखीन विलन होईल, ज्याचा भारत, चीन आणि अमेरिका या संबंधांच्या राजकारणामध्ये परिणाम होईल, कारण चीन उघडपणे पाकिस्तानच्या मागे राहू शकणार नाही. दुसरी गोष्ट, तहव्वुर राणाला पकडल्याचे आंतरराष्ट्रीय परिमाण अशी आहे की आज अनेक गुन्ह्यातले लोक, जसं मी सायबर क्राईम म्हणालो, इतर गुन्हे आहेत, इंटरनेटचे गुन्हे आहेत, त्याच्यातले सर्व्हर परदेशात असतात. मग ते सर्व्हर चालवणारा कोण आहे त्याचंही उद्या प्रत्यार्पण होईल.
एक्झॅक्ट एक्झॅक्टली
त्यामुळे अशा अनेक गुन्ह्यांमध्ये लोकांच्या फसवणुकी झाल्यात, काय झाल्यात, त्या सर्व्हर जिथं आहे ते लोक जर पकडून आणता आले आणि ते जर अमेरिकेने आपल्या ताब्यात दिले, उद्या हॉलंडने दिले किंवा ऑस्ट्रेलियाने दिले, तर त्यांचा इथे तपास होईल आणि त्यांना त्याचा सगळ्याचा ओनस त्यांच्यावर ठेवून ते पैसे वसूल होऊ शकतील. अनेक गुन्हे आहेत, त्यामुळे या प्रत्यार्पणातनं अनेक गुन्ह्यांच्या उघडकीला येण्याची दारं उघडी होतील आणि काही गुन्हे निष्कर्षाला जातील त्याच्या तार्किक किंवा लॉजिकल एंडला, आणि त्याचा फायदा सर्वसामान्य लोकांना आणि भारतीयांना होईल असं मला वाटतं.
निश्चितपणे आपण तहव्वुर राणा हा जो विषय आहे हा सतत आता याच्या पुढे चालणारा विषय आहे. जशी जशी त्याच्यामध्ये प्रगती होईल तशी तशी आपण त्याच्यावरती पुढे चर्चा करू.
प्रगती होईल.
दुसरा महत्त्वाचा विषय जो आहे तो <clears throat> महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, अमित शहांचा दौरा. काल सायंकाळी ते पुण्यामध्ये दाखल झालेले आहेत. आज दिवसभर ते रायगड रायगड किल्ल्यावरती आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांची पुण्यतिथी आहे आणि त्यानिमित्ताने विशेष कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने अमित शहा तिथे आहेत. त्या निमित्ताने जी महायुतीतले सगळे जे मोठे नेते आहेत ते त्यांच्यासोबत आहेत, म्हणजे देवेंद्र फडणवीस आहेत, एकनाथ शिंदे आहेत, अजित पवार आहेत, आणखी सगळे. आणि याच्यानंतर पुढे जाऊन सुनील तटकरेंच्या घरी त्यांचं जेवण आहे. रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा वाद अद्याप प्रलंबित आहे. शिंदे गटाच्या म्हणण्याप्रमाणे इतका हा छोटा विषय आहे की तो अमित शहापर्यंत जायची काही गरज नाहीये, परंतु तो खरोखर जाईल नाही जाईल, राजकारणामध्ये कुठल्याही गोष्टी छोट्या नसतात आणि कुठल्याही गोष्टी मोठ्या नसतात, त्यामुळे अमित शहांकडे हा विषय चर्चाच होणार नाही अशातला भाग अजिबात नाहीये. आणि त्याच्या पलीकडची गोष्ट जाऊन आज सायंकाळी जेव्हा जे मुंबईत येतील त्यावेळेला या तिघांच्या बरोबर त्यांच्या सायंकाळी साडेसहा नंतरच्या सगळ्या ज्या का जे कार्यक्रम आहेत हे जगजाहीर नाहीत, म्हणजे ते माध्यमांना कळवण्यात आलेले नाहीत. याचा अर्थ कुठेतरी काहीतरी राजकीय चर्चांकरता त्यांनी हा विषय हा सगळा वेळ आहे तो शिल्लक ठेवलेला आहे. त्या चर्चा नेमक्या काय काय होणं अपेक्षित आहे आणि त्याच्यामधून नेमकं काय साध्य होणं अपेक्षित आहे. म्हणजे आपण पहिली गोष्ट तर आपण आपण त्यातला एक भाग असा घेऊया की छत्रपती शिवाजी महाराजांची जी पुण्यतिथी आहे या पुण्यतिथीच्या निमित्ताने ते रायगड किल्ल्यावरती गेले आहेत. अमित शहा रायगड किल्ल्यावरती जाणं हे कितपत म्हणजे कशा या दृष्टीने म्हणजे कशा दृष्टीने त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. त्याच्यातला एक महत्त्वाचा विषय की छत्रपती उजय उदयनराजे यांनी काही सूचना केलेल्या आहेत. नंतर तिथे एक तो वाघ्या कुत्र्याची समाधी आहे ती काढून टाकण्याची मागणी केलेली आहे. या सगळ्याच्या दृष्टीने तिथे त्यांचं जो जाणं आहे हे कितपत संयुक्तिक आहे, संयुक्तिक आहे म्हणण्यापेक्षा संयुक्तिक म्हणणं योग्य नाही, परंतु तिथे जाणं कितपत म्हणजे कशा दृष्टीने ते त्याकडे पाहायला हवं.
दोन गोष्टी अशा आहेत की ते वाघे कुत्र्याची समाधी किंवा इतिहासातले वादग्रस्त प्रसंग हा जो विषय आहे हा अमित शहांच्यापर्यंत जाणार नाही. त्याचं कारण असं की कुठल्याही पक्षाचे केंद्रीय नेतृत्व जे आहे ते तुम्ही खालच्या खाली हँडल करा, आम्हाला डोक्याला त्रास देऊ नका अशा प्रकारे वागतं. कारण ते अंगाला आपल्या लहानपणी चिकटगुंडा आपण टाकायचो, तो चिकटायचा पाठीला काढला तरी, तर तसं अंगाला काही चिकटून घेतील असं केंद्रीय नेतृत्व नसतं. आणि जसं आपण अनेकदा पाहिलेलं आहे की यश मिळालं तर केंद्रीय नेतृत्वामुळे, अपयश आलं तर राज्यातलं अपयश, हा साधारण फॉर्म्युला सगळे पक्ष वापरताना दिसतात. आता इथे यश अपयशाचा मुद्दा नाही. शिवाजी महाराजांचं नाव असं आहे की आज महाराष्ट्राचं आराध्य दैवत शिवाजी महाराज आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेतलं की पु ल देशपांडे म्हणाले होते की छत्रपती शिवाजी महाराज की असं म्हणल्यावर जो जय म्हणणार नाही तो महाराष्ट्रीयन नाही, इतकी सोपी व्याख्या त्यांनी केली होती आणि ती अगदी यथायोग्य आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचा मानबिंदू आहेत, महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. म्हणजे एकीकडे सातशे वर्षाच्या परंपरेतले संत एका बाजूला आणि शिवाजी महाराज एका बाजूला. कारण आपल्याला ही कल्पना येत नाही, गुलामगिरी जी होती हजार वर्षाच्या सगळ्या अल्लाउद्दीन खिलजीपासनं मोहम्मद गोरीपासनंच्या आक्रमणानंतर स्वातंत्र्याची किरणं दाखवणारी व्यक्ती म्हणजे आज त्यांचे वडील देखील आदिलशहाकडे सरदार होते, पण त्यांनी जे स्वातंत्र्याचं स्वप्न दाखवलं आणि तो स्वातंत्र्य सूर्याची पहाट झाली ते शिवाजी महाराजांमुळे. त्यामुळे शिवाजी महाराज यांच्याबद्दल कुठलंही कॉम्प्रोमाइज होऊ शकत नाही, कुठलीही चर्चा होऊ शकत नाही. शिवाजी महाराज हे आराध्य दैवतच आहेत महाराष्ट्राचे.
आणि केवळ महाराष्ट्राचं नाही आहे, केवळ महाराष्ट्राचं नाही तर संपूर्ण देशाचं आहे.
आता तिथे नाही देशासाठी असायला हवं, सगळे राज्य मानतात की हा वेगळा विषय, पण ते असायला हवं आणि ते न होण्यात आपणच कमी पडलो. महाराष्ट्रीयन लोकांनी शिवाजी महाराजांना देशाचं दैवत बनवायला पाहिजे, इतके ते मोठे होते. त्यामुळे हे आपलं सगळ्यांचं मिळून अपयश आहे. आणि तरी देखील आज रायगडावर अमित शहा जात आहेत. यापूर्वी इंदिरा गांधी आल्या होत्या, त्यांच्या चौऱ्या सोळाशे चौऱ्याहत्तरच्या राज्याभिषेकाला तीनशे वर्ष झाली तेव्हा. त्यामुळे असे अनेक लोक येतील जातील. शिवाजी महाराज मोठे आहेत, अमित शहा तिथे आले आहेत, तो ती पुण्यतिथी आहे म्हणून ते निमित्त आहे, ते आलेले आहेत, ते तटकरांकडे जेवायला जातात. तुम्ही म्हणालात तसं नाशिकच्या आणि रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद, म्हणजे आज बघा रायगडला ते भेट देतात, तिथे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री, पण रायगडचा पालकमंत्री कोण? जाहीर झालेल्या तटकरे, अदिती तटकरे, आणि त्यांचं स्थगित केलंय. त्यामुळे आता तिथे पालकमंत्री आज नाही की जिथे अमित शहा येत आहेत त्या जिल्ह्याला, आणि तटकरेंच्या घरी ते जेवायला जातात. म्हणून ही अटकळ अनेक माध्यमं बांधतायत की पालकमंत्री पदाचे वाद आता संपतील. मला असं वाटत नाही. मला असं वाटतं की अमित शहा पालकमंत्री पदाच्या वादात पडतील असं मला वाटत नाही. त्यांच्यापर्यंत विषय गेलेले असतात. कारण असं की राज्यातले भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणजे प्रदेशाध्यक्ष किंवा मुख्यमंत्री हे त्यांना जी काय माहिती देतात त्याच्या दापट माहिती त्यांच्या व्यवस्थेमधून ते गोळा करतात. माहिती त्यांची तशी यंत्रणा आहे. ते मुळात देशाचे होम मिनिस्टर आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे तशी माहिती खूप असते. त्या पलीकडे जाऊन ते भाजपचे चाणक्य आहेत. गेले दहा बारा वर्ष भाजपच्या निवडणुका जिंकतं सगळीकडे, त्याचे जर ब्रेन बिहाइंड अमित शहा असतील तर त्यांच्याकडे महाराष्ट्रातल्याही घटनांची माहिती असणार, पालकमंत्रीपदाच्या वादाची असणार, एकनाथ शिंदे मधनं नाराज होतात त्याची माहिती असणार. त्यामुळे ही सगळी माहिती त्यांना आहे. त्यामुळे ते उठून छोट्या छोट्या प्रत्येक विषयात काहीतरी हिंदीत जो शब्द आहे सुला करणं किंवा मध्यस्थी करणं हे काम अमित शहा करणार आहेत. त्यांचा आब राखूनच बोलतील. मिटिंग होतील, ते मुंबईत आज रात्री येणार आहेत, म्हणजे आज आपण बोलतोय शनिवारी, तर आज रात्री त्या मिटिंग होतील, त्या मिटिंगमधनं काही प्रश्न सुटतीलही. पण पालकमंत्री पदाच्या प्रश्नामध्ये अमित शहा पडले आणि त्यातनं प्रश्न सुटला असं लगेच दिसणार नाही, त्याला काही काळ जावा लागेल. हा एक भाग. दुसरा भाग असा की शिंदे, अजित पवार आणि अमित शहा आणि फडणवीस यांची जी बैठक होईल त्यातनं अनेक गोष्टी होतील. त्यातला महत्त्वाचा मला जो मुद्दा वाटतो तो असा आहे की गेले चार महिने, तीन साडेतीन महिने, शंभर दिवस होऊन गेले सरकारचे, तरी सरकार आहे असं जनतेला वाटतंय का? तर वाटत नाही. शिंदे नाराज आहेत, मग अजित पवार आणि फडणवीस एकत्र आहेत, एकीकडे लॉ अँड ऑर्डर बिघडते, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नाहीत, आर्थिक अडचणी तर राज्यापुढे आहेतच लाडकी बहीणमुळे, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न झाल्यामुळे सर्व जवळपास सर्व महापालिकांमध्ये लोकनियुक्त प्रतिनिधी आहेत, त्यातनं प्रशासकासारखा आयुक्ताकडनं कारभार होतोय, त्यातनं एक लॉ अँड ऑर्डरचे विषय सगळीकडे आहेत.
आर्थिक आर्थिक अडचणी आहेत.
आणि हा जो सगळा राज्यामध्ये राज्य सरकार आहे की नाही असं वाटावं हे जे इम्प्रेशन होतंय त्याच्यासाठी सुद्धा कानपिचक्या अमित शहा तिघांनाही देतील असं मला वाटतं. म्हणजे फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार या तिघांनाही कानपिचक्या देतील. आणि त्या अशा की जसं आपल्या एकूण व्यवस्थेमध्ये न्यायालयातनं न्याय झाला तरी तो न्याय झाला असं वाटणं महत्त्वाचं आहे. आणि त्याला ते जे म्हणतात की तुम्ही आहात तर तुमचं अस्तित्वही दिसलं पाहिजे, तसं सरकार आहे हे अस्तित्व दिसावं ह्यासाठी ज्या कानपिचक्या देतील, मग ते पालकमंत्रीपदाचे वाद असोत किंवा शिंदे नाराज असोत, हे तुमचं तुम्ही मिटवा इंटरनली, पण शेवटी सरकार आहे हे जनतेला कळू द्या, अशा प्रकारच्या कानपिचके देतील असं मला वाटतं.
बरोबर आहे. मंडळी, लक्षात ही गोष्ट घेतली पाहिजे की ज्या दोन महत्त्वाचे विषय होते ज्या ज्याच्यावरती आता चर्चा करणं आवश्यक होतं आणि त्याच्या मागचं त्याच्यामागे घडणाऱ्या ज्या काय गोष्टी आहेत या गोष्टी नेमक्या काय घडतायत किंवा काय घडणं अपेक्षित आहे किंवा जर त्या घडतील तर त्या घडल्यानंतर त्याच्यामधून काय परिणाम साध्य होऊ शकतील किंवा त्याच्यामागे नेमकं काय राजकारण होऊ शकतं, अशा पद्धतीचा जो काय विषय असतो हा विषय या निमित्ताने तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. अर्थात तहव्वुर राणा आणि अमित शहांची जी महाराष्ट्रातली जी भेट आहे या भेटीच्या निमित्ताने होणारे जे अनेक परिणाम जे आहेत हे कालांतराने जाणवतील. आत्ता मगाशी शैलेंद्र परांजपे म्हणाले त्याप्रमाणे तहव्वुर तहव्वुर राणा जो आहे याचा सुद्धा तपास जो आहे तो पुढे पुढे जसा जाईल तसा तसा त्याच्यातून आणखी नवीन अर्थ निघतील, अनेक गोष्टी नवीन समोर येतील, त्याच्यावरती भविष्यामध्ये आपण चर्चा करणार आहोत. आज आम्ही हा जो एपिसोड आज रेकॉर्ड केला, आपण आमच्या समोर तुमच्यासमोर जे सगळं आम्ही हे मांडण्याचा प्रयत्न केला हे तुम्हाला कसं वाटलं ते आमच्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन नक्की कळवा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, आमचा व्हिडिओ सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.